हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आमच्या मातोश्रींचा म्हणजे मम्मीचा बड्डे आहे. मम्मी बघ रेडी झाली आहे छान आणि आम्ही सुद्धा रेडी झालो. तिकडे तिलेली आहे, आली आहे ती कामावरनं. आणि हा बघ रुईश, हाय कर, हाय.
हाय कर.
आणि आम्ही सगळेजण रेडी झालो, वेट करतोय डॅडींचा. डॅडी कामावरनं आल्यावर काय हां लास्ट आजोबा येणार आहेत. तर डॅडी कामावरनं आल्यावर आम्ही जाणार आहेत मम्मीचा बड्डे सेलिब्रेट करायला. तर आजीचा हां हॅपी बड्डे कोण? आजी. तर आजीचा बड्डे सेलिब्रेट करायचा आहे. तर वाट बघतो आता आम्ही डॅडींची आणि सगळेजण आम्ही रेडी झालेलो आहेत. फक्त डॅडी आले का निघायचं आहे.
असं उचल, असं असं उचल.
तर आजचा दिवस स्पेशल आहे मम्मीसाठी. आणि मातोश्री बघा काय करतात ते, चालू आहे सर्चिंग.
खाली बघ.
मम्मी हाय कर. आणि वरविशला तर खूप एक्साइटमेंट आहे बड्डेची, आहे ना?
केक कापायची.
हो. आणि आज सकाळीच तू सांगत होता की कला आज सकाळी काय बनवायचं होतं? सकाळी तुम्हाला काय बनवायला सांगितलेलं?
Cake cake.
Cake. हां केक कॉइन्स. ओके. तर आम्ही आता वाट बघतोय.
पप्पा पॉइंट.
रुहीचं काय चालू आहे? आजोबा आणि रुईश मॅचिंग झालेले आहेत.
नीट फोटो काढला तरच केक मिळणार आणि काका बरोबर फोटो काढला तरच भेटणार.
हां मिळणार. हा. आणि बाई ते कोणता फ्लेवर आहे?
आईस्क्रीम फालुदा.
आईस्क्रीम फालुदा बघ, वाव ग्रीन ग्रीन. ते शापू आहे.
ते चॉकलेट वर केक वरचे ना ते चॉकलेटचे छोटे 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 दाणे ते चॉकलेट.
रुईश म्हणतोय केकवर आहे शापू आहे ना.
ऋषीचा बसायला.
मम्मी देणार आहे.
चला केक कापा गणू बाबा आमचा.
हां,
Happy birthday.
to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you, happy birthday Ruish.
मोठा कापा ना जरा. बाबा रुईशच नाही बोलले त्याला राग.
रुईचा.
आणि आता बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता केक खाऊन आम्ही जात आहोत मम्मीकडनं पार्टी घ्यायला. चलो, आणि आता आम्ही पोहोचलो आहे हॉटेलला. खूप उशीर झाला ॲक्च्युली, लांब आहे कल्याणपासून.
इथं बस काय.
चला इकडे. आणि छान आहे,
छान तिकडचं हॉटेल छान आहे.
छान आहे. रुईशला तरी हॉटेल आवडलंय. आलोय
आणि इकडे
आता आलो आम्ही सवया हॉटेलला. इथला आजूबाजू स्पेस खूप छान आहे, प्लस मुलांना खेळण्यासाठी सुद्धा मस्त आहे. हां, खेळायला जा.
चल.
आणि हे हॉटेल आहे नाशिक हायवेच्या इकडे, सवया हॉटेल म्हणून आहे, धाबा. आणि खूप छान आहे इथे, लहान मुलांसाठी तर एकदम बेस्ट आहे आणि खूप स्पेस आहे हे बघ. आणि लहान मुलांसाठी पण एकदम बेस्ट आहे. लहान मुलं आहेत तर त्यांच्या खेळण्यासाठी पण भरपूर स्लाइड्स वगैरे आहेत, ते दाखवते तुम्हाला. फायनली आमचा डिनर आलेला आहे. रुईशने लॉलीपॉपवर ताव मारत घेतलेला आहे.
स्वेटर इकडे वाकून
हां, ओके, चला. आणि लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण इथे सोय आहे. तर हा लहान मुलांसाठी प्ले एरिया आहे.
हे बघ, आजीबाई बसल्यात झोक्यावरती, बड्डे गर्ल. आणि जेवणाचं मेनूचं म्हणाल तर ऑलमोस्ट सगळ्यांचा रेट म्हणजे तुम्ही काही घ्या, चिकन क्रिस्पी हाफची प्राईज आहे फोर एटी, चिकन लपेटाची सुद्धा हाफची फोर एटी प्राईस आहे आणि फोर एटीमध्ये भरपूर क्वांटिटी येते, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित जेवण करू शकता. कारण आम्ही बघितलं तर सात जणं होतो आणि सात जणांमध्ये सुद्धा बघितलं तर हा हाफ चिकन लपेटा आणि हाफ चिकन हंडीमध्ये सुद्धा आम्ही व्यवस्थित बघितलं तर सगळ्यांना पुरलं, एवढी क्वांटिटी आहे. आणि सवयामध्ये आपल्या इथलं बघितलं तर जे मेनू आहे त्या मेनू कार्डमध्ये बरेच मेनू अवेलेबल आहे आणि त्यांची सर्व्हिससुद्धा फास्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिकन हंडी, चिकन लपेटाची पण हाफची प्राईस आहे फोर एटी आणि चिकन अंगाराची सुद्धा हाफची प्राईस फोर एटी आहे हाफची. पण हाफमध्ये सुद्धा फुलची क्वांटिटी येते, खूप क्वांटिटी येते. जर तुम्ही कमी लोक असाल तर हाफमध्येच मागवा. आणि चिकन काय म्हणतात स्टार्टरची पण प्राईस हाफची फोर एटी, ऑलमोस्ट सगळ्यांची प्राईस जवळजवळ फोर एटीच आहे हाफची, तर तसं तुम्ही मागवू शकता. आणि तर छान वाटलं इथलं. आणि थोडं लांब आहे कल्याणपासून, जर कल्याणच्या लोकांना यायचं असेल तर थोडं लांब वाटतं, आम्हाला तरी लांब वाटलं ते. आणि टेस्ट वगैरे तर म्हणाल तर एकदम मस्त होती, एकदम टेस्ट. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच संपतोय. आम्हाला तरी इथलं जेवण खूप छान वाटलं, ओके वाटलं. रेट थोडा हाय आहे पण ओके. या या या, आजोबा पण आले, आजोबा ना, अरे आजोबा आजोबा बघ,
लवकर ट्रेन चालली आहे, लवकर. ट्रेन चालली, लवकर या.
<laughs> हे बघ, मी आहे दरवाजात आहे बघ.
ट्रेन चालली आहे, लवकर या.
डॅडी बसून घे तिथे.
हो, असं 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 चालवलं ना, असं असं केलं का फास्ट फिरतो.
आजोबा बघ.
टाईट पकडा ना.
हम्म
<laughs>
सो फास्ट, हा फास्ट झाला, फास्ट झाला.
ते माऊ धक्का मार माऊ.
तेजू दे का धक्का जरा माव.
<laughs> रुईश मुळे.
आता माऊ देणार धक्का आपला.
रुईश रुईश काय म्हणतो, धक्का मारा म्हणून.
चला पकडू ना सोनू, मागे जरा.
पकडून राहा रुईश, पडशील.
चला जेवलो, मस्त जेवण झालेलं आहे. आणि वन्स अगेन आजीला हॅपी बर्थडे.
रुईश हातात
रुमा बोल.
Happy birthday.
कोण
पकडून राहा तू, पकडून राहा, पकडून राहा, पकडून राहा.
पकडू ना. हम्म. तुला फास्ट हवा होता ना, घे आता फास्ट.
आणि आत्ता साडेबारा वाजलेत आणि यांचे फोटोशूट का थांबत नाही आहे, आणि आजूबाजूचं जे वातावरण आहे तेच एकदम भारी आहे.
ए ये ना काका बरोबर एक काढ ना फोटो.
हा, तर आजचा व्हिडिओ इथेच संपतोय.
काका गाडीतून येणार आहे तुला मोठ्या.
लवकरच भेटू एका आपण नवीन व्हिडिओसह.
नका, जाऊ दे, त्याला इथेच ठेवा.
तोपर्यंत बाय बाय.
त्याच्या आईला घे आणि
ऋईश, सगळ्यांना बाय बाय बोल.
Bye, good night.
Good night. हां, स्वीट ड्रीम. ओके,
ए ते एक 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 काढ ना, एक काढ ना, Only one.
तर सगळ्यांना गुड नाईट.